देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. संत श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की देहाच्या गावाला आल्यानंतर दोन सोहळे करावे लागतात. एक जन्माचा सोहळा आहे तर एक मृत्यूचा उत्सव आहे. मृत्यूचा उत्सव करण्यासाठी सायास करावे लागतात, अट्टहास करावा लागतो. जन्माचे सोहळे आपण सगळेच करतो, पण खरोखर विचाराने आणि औचित्यपूर्ण ते आपण करतो का? बऱ्याच वेळी विचाराने दरिद्र आणि परिस्थितीने श्रीमंत असलेल्या माणसांचं अनुकरण आपण करतो. खरं हा वाढदिवस आहे का काढ दिवस आहे? अर्थात तो दिवस फक्त काढायचा आहे असं त्यामध्ये दिसतं. मोठा रंगबिरंगी केक आणायचा, मेणबत्त्या आणायच्यात, ते सगळं घर सजवायचं आणि मग तो जो केक आहे त्या केकचे तुकडे तुकडे करायचे. खर तर जन्मदिवस म्हटलं की ते अखंडता आहे, जीवनाला अखंडता प्राप्त व्हायला पाहिजे, परंतु त्याचे प्रतीक आम्ही तुकड्या तुकड्यामध्ये करतोय. बरं, झालेले तुकडे एकमेकांच्या तोंडात घालायचे आणि जमले तर ते सगळ्यांनी उष्टे खायचे, म्हणजे मोठा वाढदिवस साजरा होतो. मेणबत्त्या पेटवायच्या आणि लगेच विझवायच्या, त्यानंतर सगळीकडे धूर करायचा आणि मग वर्षानुवर्ष चालू असलेलं ते पिक्चर मधलं गाणं गाऊन गाऊन जणू त्याचं चिपाड झालाय, रस राहिला नाही. सगळ्यांनी मिळून त्या जोकराच्या टोप्या घालायच्या आणि हॅपी बर्थडे टू you म्हणून ओरडायचं स्वरामध्ये आणि विस्वरामध्ये. मग काय करायला पाहिजे? खर तर वाढदिवस म्हटल्यानंतर अखंडतेचे काम काही आपण करायला पाहिजे की ज्याने पुण्य संपादन होईल, असं अखंडतेचे कामे व्हावेत. घरामध्ये बनवलेले मिठाईच एकमेकांच्या तोंडामध्ये घालायची, मेणबत्त्या नाही पेटवायच्या, पणत्या पेटवायच्या. घरामध्ये असलेल्या स्त्रियांनी औक्षण करावं, तिलक करावा, त्याच्या उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करावी. दिवे पेटवल्यानंतर सगळ्यांनी म्हणायचं तमसो मा ज्योतिर्गमय, आम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे न्या. आणि त्यानंतर आता राहिलं गीत, तर कुठलं गीत म्हणायचं? तर हॅपी बर्थडे टू you हे गीत नाही म्हणायचं. आपल्या विचारवंतांनी, भारतीय संस्कृतींना मानणाऱ्या विचारवंतांनी काही गीत करून ठेवले जन्मदिनाचे. अतिशय सुंदर एक गीत आहे की ज्यामध्ये जन्मदिनाचं सार्थ असं वर्णन केलंय की जे ऐकणाऱ्याला आनंद देईल आणि म्हणणाऱ्याला सुद्धा समाधान वाटेल. काय आहे ते? जन्मदिनमिदम ऐ प्रिये सखे शंतनो तुते सर्वदा मुदम. हे माझ्या प्रिय सख्या, हे माझ्या प्रिय बाळा, या जन्मदिनाच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझ्या जीवनामध्ये शांतीचा विस्तार हो, आनंदाची खैरात, आनंदाचा वर्षाव तुझ्या जीवनावर हो. प्रार्थयामहे भवशतायुषी, आम्ही सगळे प्रार्थना करतो की तुला 100 वर्ष आयुष्य मिळावं. ईश्वर सदा त्वामच रक्षतो, ईश्वराने तुझं रक्षण करावं.
पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय जीवनम तव भवतु सार्थकम. तुझ्या हातून खूप चांगले काम घडावे, पुण्यकारक काम घडावेत, परोपकार घडावा आणि त्यामुळे तुझी कीर्ती दिगदिगंतराला जावी आणि तुझं संपूर्ण जीवन सार्थक व्हावं. खर तर वाढदिवस म्हणजे काय हो? फक्त शरीराची वाढ आणि वयाची वाढ नाही, तर माझ्या जीवनामध्ये सद्गुणांची वाढ झाली आहे का, सद्भावनेची वाढ झाली आहे का, विचारांची वाढ झाली आहे का, आनंदाची वाढ झाली आहे का, याचा विचार झाला तर खऱ्या अर्थाने जीवन सार्थक होईल. असं सार्थक जीवन करत जावं आणि त्याची आठवण करावी, त्याचं नाव वाढदिवस आहे. म्हणून खरं तर भविष्य काळामध्ये आपण वाढदिवस साजरे करत असताना हा विचार जो मी आपल्या पुढे मांडतोय तो भारतीय विचार ज्यांना मान्य आहे त्यांच्यासाठी. म्हणून येणाऱ्या काळामध्ये येणारे वाढदिवस आपण भारतीय पद्धतीने साजरे करावेत. जे वाढदिवसाचं गीत मी आपल्याला आता बोलून दाखवलंय, कुमार आशुतोष ते म्हणून दाखवणार आहे, परंतु हे गीत फक्त आपण ऐकू नये, आपल्या मुलांना ते पाठ करायला लावा, चांगल्या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार करा. ऐकूया, आशुतोष आपल्याला ते गाणं म्हणून दाखवतोय.
जन्मदिनमिदं
अयि प्रिये सखे जन्मदिनमिदं अयि प्रिये सखे शन्तनोतु ते सर्वदा मुदम्, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्. जन्मदिनमिदम् अयि प्रिये सखे शन्तनोतु ते सर्वदा मुदम्.
प्रार्थयामहे भवशतायुषी।
प्रार्थयामहे भवशतायुषी।
प्रार्थयामहे
भवशतायुषी। ईश्वर सदा त्वां च रक्षतु। पुण्यकर्मणा
कीर्तिमर्जय।
पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय।
पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय।
जीवनं तव भवतु सार्थकम्। जीवनं तव भवतु सार्थकम्। जन्मदिनमिदम् अयि प्रिये सखे शन्तनोतु ते सर्वदा मुदम्। शन्तनोतु ते सर्वदा मुदम्। सर्वदा मुदम्। सर्वदा मुदम्।